नमस्कार, मी साक्षी शिंदे. आजच्या बातमीपत्रात आपलं स्वागत. नजर टाकूयात हेडलाईन्सवर. khopoli पोलिसांची दडपशाही, इंदोरीकर महाराजांचे कीर्तन पाडले बंद, पोलीस कारवाईने सर्वत्र संताप. उस्मानाबादमध्ये शिवसेनेचे जोरदार शक्ती प्रदर्शन, ओमराजे निंबाळकर यांचा उमेदवारी अर्ज दाखल. सिंदखेड राजा तालुक्यात दुष्काळाचे सावट, पाणी टंचाईच्या झळा, पाणी टंचाईचे प्रस्ताव धुळखात. लातूर जिल्ह्यात पावसाच्या हलक्या सरी, अनेक भागात पावसाची हजेरी. हरडफ रस्त्याची दयनीय अवस्था, प्रवाशांना जीव मुठीत धरून करावा लागतोय प्रवास. बोर्ली पंचतन ग्रामपंचायतीमध्ये युतीची सत्ता, सरपंचपदी नम्रता गाणेकर यांची निवड. आता बातम्या पाहूयात विस्ताराने. प्रसिद्ध कीर्तनकार निवृत्ती महाराज इंदोरीकर यांच्या शिवजयंतीनिमित्त सुरू असलेले कीर्तन पोलिसांनी आचारसंहितेचे कारण पुढे करत मोठा पोलीस फौजफाटा घेऊन बंद पाडल्याने संताप व्यक्त होतोय. कीर्तनासाठी दहा हजाराहून अधिक भाविक उपस्थित असताना khopoli पोलिसांनी केलेल्या दडपशाहीचा वारकरी संप्रदायानेही निषेध केलाय. शिवप्रेरणा मित्रमंडळाच्या वतीने शिवजयंती निमित्त खोपोलीत प्रसिद्ध कीर्तनकार इंदोरीकर महाराजांच्या कीर्तनाचे आयोजन करण्यात आले होते. गेली तीस वर्ष या मंडळाकडून शिवजयंतीचा सोहळा मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. यावर्षी शिवजयंती आचारसंहितेमध्ये आल्याने सर्व प्रकारच्या परवानग्या घेतल्या होत्या, अशी माहिती आयोजकांनी दिली आहे.
आम्ही वैभव क- परिसर काटरंग khopoli इथेशी सार्वजनिक शिवजयंती उत्सव गेली तीस वर्षापासून आम्ही साजरा करतो आहे. ह्या वर्षी तिसावं वर्ष होतं, त्यामुळं आम्ही ठरवलं होतं की दोन वर्षापासून आम्ही इंदुरीकराची तारीख बुक केली होती की काहीतरी तिसाव्या वर्षामध्ये जरा चांगला कार्यक्रम व्हावा म्हणून. तर ती आणि त्या हिशोबाने आम्ही कार्यक्रमाची तयारी केली. ज्या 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 परमिशन आम्हाला हव्या होत्या, मग प्र तहसीलची परमिशन होती, म्युन्सिपाल्टीच्या परमिशन होत्या, रस्त्याच्या परमिशन होत्या, बॅनरच्या परमिशन होत्या. नंतर आम्हाला सांगितलं की आचारसंहिता लागली, तुम्ही प्रांताची परमिशन घ्या, तर त्यासुद्धा आम्ही अवेलेबल केल्या आणि टोटली सगळं का नियोजन आम्ही केलं होतं.
कार्यक्रम सुरू झाल्यानंतर पोलीस उपअधीक्षक रणजित पाटील आणि पोलीस निरीक्षक के एस हेगाजे मोठा पोलीस फौजफाटा घेऊन आले. विनंती करूनही पोलिसांनी ऐकले नाही. सुरुवातीला आवाज आणि नंतर लाईट बंद केले. या दरम्यान आम्ही पोलिसांना सहकार्य केल्याचे आयोजकांचे म्हणणे आहे.
Direct D Y S P दहा वाजता बरोबर शार्प, म्हणजे दहा वाजताच्या आधीच थोडेसे येऊन स्टेजच्या मागे थांबून राहिले आणि एवढा मोठा फौजफाटा, जसा की कुठला आतंकवादी या कार्यक्रमात घुसला आणि त्याला पकडण्यासाठी ही लोकं आलेली, तर असा काय प्रकार, एवढा मोठा फौजफाटा घेऊन आले ते जवळजवळ.
कीर्तन सुरू असताना आणि समोर दहा हजार भाविक असताना पोलिसांनी दडपशाही करत स्टेजवर जाऊन कीर्तन बंद केल्याने काही काळ गोंधळ निर्माण झाला होता. परंतु सर्वपक्षीय स्थानिक नेते आणि आयोजकांनी परिस्थिती नीट हाताळल्याने गोंधळ नियंत्रणात आणता आला, अन्यथा परिस्थिती हाताबाहेर गेली असती, असेही आयोजकांनी सांगितले.
इथे हा क्राऊड म्हटलं बघा तुम्ही जरा स्टेजवर थोडं मागून जरा एक तुमचे कॅमेरा चालू आहे, ते जरा कॅमेरा मागून बघा म्हटलं. दहा हजारच्या पुढं म्हटलं क्राऊड जमलेला आहे, पूर्ण अख्खा का चौकच्या चौक भरलेला आहे. तुम्हाला म्हटलं पाऊल ठेवायला पण जागा नाही आहे आम्हाला. आम्हाला स्टेजच्या मागं येता येता म्हटलं दहा मिनटं इथेशी लागलीत. नाही नाही म्हणे तुम्हाला बंदच करावं लागेल. म्हटलं साहेब म्हटलं बघा जरा, आम्ही पाहिजे तेवढी रिक्वेस्ट केलं, पण त्यांनी शेवटी काय ऐकलं नाही आणि त्यांनी त्यांची कारवाई करून दाखवली आणि जे शेवटी व्हायचं नव्हतं त्या गोष्टी झालेल्या आहेत म्हटलं तिथे. आणि सिस्टमवाल्याला म्हटलं हे दिलेले आहे, तोपर्यंत त्यांनी त्या सिस्टमवाल्याला पण तिथे एक माणूस त्यांनी बसून ठेवला होता. म्हणजे यांनी प्री प्लॅनिंग सगळं करून सगळं घडवून आणलं होतं. आणि साडेदहा प दहा पस्तीस झाले नसतील, आम्ही महाराजांनी कीर्तन बंद करायच्या आधीच हे जाऊन स्टेजवर चढायला सुरुवात केली आणि मग महाराजांनी डायरेक्ट कीर्तनच बंद करून टाकलं.
इंदोरीकर महाराजांचे कीर्तनाचे कार्यक्रम राज्यभर असतात. अगोदरचे कीर्तन आटोपून पोचायला त्यांना उशीर झाला. साडेनऊ वाजता सुरू झालेले कीर्तन पोलिसांनी दहा वाजता बंद करायला सांगितले. मात्र भाविक मोठ्या प्रमाणात असल्याने काही वेळात कीर्तन बंद करू अशी विनवणी करून आणि सर्व प्रकारचे सहकार्य करूनही कीर्तन बंद केल्याचे आयोजकांचे म्हणणे आहे.
सालाबादाप्रमाणे यावर्षी आमच्या भागामध्ये तिसऱ्या वर्षी आम्ही शिवजयंती उत्सव साजरा करत होतो. या कार्यक्रमासाठी आम्ही दरवर्षी की वेगवेगळ्या ठिकाणून आम्ही चांगले नावाजलेले कीर्तनकार बोलवतो. यावेळेला इंदुरीकर महाराज यांना आम्ही इथं बोलवलं होतं आणि इंदुरीकर महाराज हे श्रेष्ठ कीर्तनकार आहेत आणि त्याच्यासाठी पूर्ण वारकरी संप्रदायाचा मोठा जनसागर तिथं आला होता. एक साधारणतः आठ ते दहा हजार लोकं तिथं आली होती आणि अशा कार्यक्रमामध्ये कीर्तन चालू झालं असताना इंदुरीकर महाराज हे मोठे कीर्तनकार आहेत, त्यांना वेगवेगळे कार्यक्रम असतात, त्यांना पोचायला तिथे थोडासा कदाचित वेळ झाला असेल का. आमचा कार्यक्रम हा साडेनऊ सव्वा नऊ ते साडेनऊच्या दरम्यान चालू झाला आणि पोलिसांनी येऊन आम्हाला सांगितलं की नाही, तुम्हाला हा कार्यक्रम दहा वाजताच बंद करावा लागेल. पण आम्ही त्यांना पोलिसांना रिक्वेस्ट केली का बा तुम्हा तुम्ही पोलिसांनी आम्हाला सांगितलं तुम्ही आवाज कमी करा, आम्ही आवाज कमी केला, आम्ही पाहिजे ते जे लागेल ते सहकार्य पोलिसांना तिथे करत होतो. पण साधं त्याच्यानंतर एक साडेदहा वाजता पोलिसांनी स्वतः येऊन तो कीर्तन बंद करायला पडले.
पोलिसांनी अशा प्रकारे कीर्तन बंद पाडून वारकरी संप्रदायाच्या परंपरेला गालबोट लावल्याचा आरोप आयोजकांनी केलाय. आचारसंहिता असली आणि न्यायालयाचे नियम असले तरी पोलिसांची भूमिका चुकीची होती असे अनेकांचे म्हणणे आहे.
वारकरी संप्रदायाची परंपरा आहे का ते वारकरी संप्रदायामध्ये कीर्तन हा जो हे असतो तो लोकप्रबोधनासाठी वापरला जातो, जेणेकरून चांगला मेसेज समाजामध्ये जावा ज्यांच्या आणि तो मेसेजसाठी हा कीर्तन तिथे चालत असतो. आणि अशा कार्यक्रमामध्ये पोलिसांनी व्यत्यय आणणं हे थोडंसं चुकीचं होतं.
पोलिसांच्या या भूमिकेने यापुढे खोपोलीत कीर्तनकार येतील का असा सवाल करत पोलिसांच्या या कारवाईने वारकरी संप्रदायाच्या मनात चुकीचा संदेश गेल्याचे सांगत पोलीस उपअधीक्षक रणजित पाटील यांची भूमिका तर खूपच आक्रमक होती असे संदीप पाटील यांनी सांगितले.
पोलिसांच्या काही जिम्मेदारी असतील, काही जबाबदाऱ्या असतील, ते आम्हाला पण मान्य आहेत. पण आज आम्ही बाहेरचे कीर्तनकार बोल बोलवतो ज्या वेळेला त्यावेळेला ह्याच्या पुढे कीर्तनकार बाहेरचे इथे येतील का नाही हा एक आमच्यासाठी मोठा प्रश्न येतो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आज आठ ते दहा हजार पब्लिक ज्या वेळेला कीर्तनकार म्हणजे जे वारकरी संप्रदाय आहे त्यांच्या मनामध्ये नकळत पोलिसांच्या बाबतीत भूमिका चुकीची झालेली आहे असं आमच्या निदर्शनात येतं. रणजित पाटील साहेब होते, त्यांनी अग्रेसिव्ह भूमिका तिथे घेतलेली होती. तसेच आपले खोपोलीचे पी I होते गाजे साहेब, तशी बाकी बरीच सारी टीम त्यांनी त्यावेळेला तिथं घेऊन आले होते. पहिली प्रथमतः खोपोलीमध्ये मागच्या म्हणजे मी लहानाचा माझा जन्मच इथला आहे, मी लहानपणीपासून आतापर्यंत पोलिसांची एवढी मोठी कारवाई कुठल्याही धा सांस्कृतिक कार्यक्रमासाठी झालेली पहिल्यांदाच बघत आहे.
पासून मी ऐकतोय. अर्धा पाऊण तास वाढवून दिला, माझं चुकलं का? हा, म्हणजे तुमच्या शब्दा खातर मी वाढवून देतोय. नाही नाही, मी तुमच्या तुमच्या शब्दा खातर वाढवून देतोय आणि तुम्ही
तुम्ही मंडळाला न्या, मला काहीच ऐकायचं नाही.
बघा, मी पुढचं काय सांगतो ऐकून घ्या.
ताई तुमच्या ताईला नेली असती का?
नेली असते तर झक मारत असलं केलं असतं ना.
सुप्रीम कोर्टाच्या निर्बंधानुसार आणि आचारसंहिता असल्याने दहा वाजता कीर्तन बंद करावे लागेल अशा तोंडी आणि लेखी सूचना आयोजकांना दिल्या होत्या. तरीही पावणे अकरा वाजेपर्यंत कीर्तन सुरू होते. पोलिसांनी कुठलीही जबरदस्ती केली नाही. पोलिसांच्या विरोधात रंगवले जाणारे चित्र चुकीचे असून पोलिसांविषयी संशय निर्माण करू नये असे आवाहन पोलीस निरीक्षक के एस हेगाजे यांनी संवाद मराठीशी बोलताना केले आहे.
शिवप्रेरणा मित्रमंडळाच्या वतीने शिवजयंती निमित्त इंदुरीकर महाराजांचं कीर्तन आयोजित केलं होतं. आयोजकांनी आपल्याकडे परवानगी घेतली होती लाऊडस्पीकरची. त्यांना लाऊडस्पीकरची परवानगी घेताना अगोदर तोंडी आणि त्याचप्रमाणे ज्यावेळी लेखी परवानगी दिली त्यावेळी लेखी रात्री दहा वाजता लाऊडस्पीकर बंद करावं लागेल अशा प्रकारच्या सूचना वजा विनंती त्यांना करण्यात आली होती. आणि यामागे मा आदरणीय सुप्रीम कोर्ट जे आहे त्यांचे जे निर्बंध आहेत दहा वाजता लाऊडस्पीकर बंद करायचं, त्याचप्रमाणे आता सध्या लोकसभेच्या निमित्तानं आदर्श आचारसंहिता लागू आहे करिता त्यांना अशा प्रकारची विनंती करण्यात आली होती. परंतु लोकांच्या भावना समजून त्यांनी ते जे काही कीर्तन आहे ते कीर्तन थोडंसं उशिरा चालू झालं आणि त्यामुळं ते पुढं ती वेळ वाढवली गेली त्यांच्याकडून, परंतु ते काही कायद्याला धरून नव्हतं. त्यामुळं त्यांना साधारण दहा वाजून पाच मिनिटांनी सुद्धा मी रात्री त्यांना विनंती केली की तुम्ही महाराजांना सांगून बंद करावं. अशा प्रकारे आपण साधारण दहा वाजून बेचाळीस मिनिटापर्यंत ते कीर्तन चालू होतं आणि त्यानंतर त्यांना विनंती केल्यानंतर त्यांनी बंद केलेली आहे. जबरदस्ती असं स्टेजवर जाऊन किंवा जे काही पोलिसांनी आतमध्ये प्रवेश करून जे कीर्तन बंद पाडलं अशा प्रकारचे जे काही चित्र काही लोकांकडून रंगवलं जातं आहे ते निश्चितच चुकीचं आणि पोलिसांच्या या याच्याबद्दल सर्वसामान्य जनतेमध्ये शंका निर्माण करण्यासारखं आहे आणि ते जे अपेक्षित नाही आहे. यामुळं खोपोलीकरांमध्ये जी काही लो लो खोपोलीची जी परंपरा आहे प्रत्येक गोष्ट शांततेत घ्यायची आणि याच्या यामुळं कुठंतरी शांतता बिघडवण्याची शक्यता सा नाकारता येत नाही. त्याकरता मी असे जे काही लोक आहेत ज्यांच्या ज्यांनी या घटनेबद्दल पोलिसांबद्दल एक संशय निर्माण केला आहे की पोलिसांनी जबरदस्ती ते कीर्तन बंद पाडलं अशा प्रकारचं काय जे काय वातावरण तयार केलं आहे ते त्यांनी तयार करू नये आणि शांततेत सर्व सण साजरा उत्सव साजरा करणाऱ्या खोपोलीकरांमध्ये अशीच प्रकारची शांतता राहील. यापुढे सुद्धा सर्वांचं पोलिसांना सहकार्य भेटेल आणि पोलीससुद्धा तेवढ्याच संयमानं काम करतील असं मी आश्वासित करतो. आणि आपण ही जी आमची भूमिका आहे ती सर्वसामान्य जनतेपर्यंत पोहोचवावी अशी प्रकारची मी संवाद Marathi लाईव्हला विनंती करतो.
पोलिसांनी आरोप नाकारले असले तरी या कारवाईने पोलिसांच्या कारभाराबाबत खोपोलीकर आणि वारकरी संप्रदायामध्ये संतापाचे वातावरण आहे. पोलिसांनी या प्रकरणी आयोजकांविरोधात गुन्हा दाखल केला आहे.
Bureau report, Sanwad Marathi live, Khopoli. Osmanabad Lok Sabha मतदारसंघातील शिवसेना भाजप रिपाई युतीचे उमेदवार ओमराजे निंबाळकर यांनी जोरदार शक्तीप्रदर्शन करत प्रमुख नेत्यांच्या उपस्थितीत सोमवारी आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. यावेळी जिल्हाभरातून शिवसैनिक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. राज्यभरात अतिशय प्रतिष्ठेची आणि चुरशीची लढत असलेल्या उस्मानाबाद लोकसभेच्या निवडणुकीत प्रचाराला प्रारंभ झाला असून दोन्ही चुलत भावात होणारी ही लोकसभेची लढत म्हणजे संपूर्ण राज्याचं लक्ष वेधणारी असणारी आहे. युतीचे उमेदवार ओमराजे निंबाळकर यांनी शहरात भव्य शक्तीप्रदर्शन केले. छत्रपती शिवाजी महाराज चौकात शिवरायांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून ही रॅली जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धडकली. यावेळी पालकमंत्री अर्जुन खोतकर, शिवसेना उपनेते आमदार तानाजी सावंत, भाजपचे सरचिटणीस आमदार सुजितसिंह ठाकूर, डॉक्टर प्रतापसिंह पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत ओमराजे निंबाळकर यांनी उमेदवारी अर्ज दाखल केला.
म्हणण्यापेक्षा मी मगाशीच आपल्याला सांगितल्या पद्धतीनं की त्या जनतेनं वडीलकीच्या आणि आईच्या नात्यानं पोटच्या लेकरावर ज्या पद्धतीनं प्रेम करावं त्या पद्धतीनं माझ्यावर प्रेम करत आलेले आहे. आणि मला वाटते आई वडिलाचं आणि मुलाचं ज्या पद्धतीनं एक बॉन्डिंग असते त्या प्रकारची बॉन्डिंग निश्चितपणे माझी मतदारसंघात राहिलेली आहे. आणि मला खात्री आहे की त्याच पद्ध पद्धतीचं बॉन्डिंग आम्ही कायम ठेवून येणाऱ्या अठरा तारखेला जे लोकसभेचं मतदान होणार आहे त्याच्यात माननीय पंतप्रधान सन्माननीय नरेंद्रभाई मोदी यांना पंतप्रधान करण्यासाठी या लोकसभेमधनं एक मत एक खासदार निश्चितपणे नरेंद्र मोदींच्या बाजूने जाईल आणि कैलासवासी हिंदुहृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या आशीर्वादानं, त्याचबरोबर आदरणीय पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेब आणि सन्माननीय आदित्यजी ठाकरे साहेब या सर्वांच्या आशीर्वादानं निश्चितपणे त्यांनी जो विश्वास या ठिकाणी माझ्यावर व्यक्त केला आहे तो विश्वास सार्थ करून शिवसेनेचा एक सैनिक त्या ठिकाणी भाई नरेंद्र मोदींना पंतप्रधान करण्यासाठी निश्चितपणे लोकसभा आम्ही या आदरणीय मंत्री महोदय खोतकर साहेब असतील, सन्माननीय सुजित सिंग ठाकूर साहेब असतील, त्याचबरोबर प्राध्यापक तानाजीराव सावंत साहेब असतील त्या आणि सर्व घटक पक्षाचे सर्व सहकारी, आर पी आयचे राजाभाऊ गोळ असतील, गोविंदरावजी गोळवे आहेत, सग रासपचे सर्व पदाधिकारी, आम्ही सर्व या महाआघाडीतील घटक पक्ष मिळून एका ताकदीनं त्या ठिकाणी दोन हजार नऊची लढत आपण सगळ्यांनी बघितलेली आहे.
आपल्या आपल्या पुढं आपल्या पुढं.
आणि त्याच्या माध्यमातून ज्यावेळेस ही महायुती एकत्र असते त्यावेळेस पैशाचा पाऊस जरी पडला तर त्या ठिकाणी त्यांची काय अवस्था होते हे दोन हजार नऊच्या निवडणुकीच्या निकालातनं दाखवून दिलं आहे. आणि त्याचीच पुनरावृत्ती मला वाटतं येणाऱ्या तेवीस तारखेला त्या ठिकाणी झाल्याशिवाय.
आमची निवडणूक ही विकासाच्या मुद्द्यावर असून गेली अनेक वर्ष जे झालं नाही ते या पाच वर्षात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली झालं, असे पालकमंत्री अर्जुन खोतकर यांनी सांगितले.
काय मुद्दा घ्यायचा? मग बघा, सर्व विकासाचे मुद्दे आजपर्यंत साठ वर्षामध्ये जे झालं नाही ते या पाच वर्षात झालं. माननीय मोदी साहेबांच्या नेतृत्वामध्ये खूप चांगल्या पद्धतीनं लोकांच्या मनामध्ये विश्वास बसून तर प्रगती, तुम्ही हायवेज बघा, तुम्ही रस्ते बघा, तुम्ही सिंचनाचं बघा, कोणत्या क्षेत्रामध्ये मागवतो आम्ही, शेतकऱ्याला मदतीच्या बाबतीत तुम्ही बघा, सर्व क्षेत्रामध्ये प्रचंड भरीव अशी मदत या सरकारने केली आहे. त्यामुळं विकासाच्या मुद्द्यावरती निवडणूक आहे आणि विकासाच्या मुद्द्यावरती आम्ही ही निवडणूक जिंकणार आहोत. आणि विशेषतः तरुणांच्या मनामध्ये स्ट्राईकनंतर प्रचंड मोठ्या प्रमाणाचं या ठिकाणी विश्वास निर्माण झालेला आहे आणि निश्चितपणे देशाला कणखर एक पंतप्रधान भेटलेत याचा अभिमान सर्व जनतेला आहे आणि त्या विषयावरती आम्ही विजय होऊ.
विद्यमान खासदार रवींद्र गायकवाड यांना डावलण्यात आल्याने नाराज गायकवाड यावेळी उपस्थित नव्हते. गायकवाड पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या भेटीसाठी मातोश्रीवर गेले होते. उद्धव ठाकरे यांनी गायकवाड यांना आता कामाला लागा, नंतर विचार करू असा आदेश दिल्याचे सूत्रांनी सांगितले. दरम्यान यापुढे खासदार रवींद्र गायकवाड प्रचारात दिसतील असा विश्वास उपनेते आमदार तानाजी सावंत यांनी यावेळी व्यक्त केला.
म्हणजे तो मीडियाचा संभ्रम आहे. आज माननीय खासदार साहेब आमचे रवींद्रजी गायकवाड, आमचे स से काय म्हणतो आम आमचे ज्ञानराज चौगुले आमदार साहेब, या सगळ्यांच्या मार्गदर्शनाखाली सगळ्यांच्या विचारानंच हे झालेलं आहे. काही वैयक्तिक अडचणी, मेडिकलच्या काही अडचणी असतील ते तुम्हाला उद्यापासूनच हे सगळ्या प्रचारामध्ये धुरा त्यांच्यावरच सोपवलेली आहे. प्रचाराची धुरा ते अतिशय खंबीरपणे सांभाळतील आणि येत्या अठरा तारखेला त्याच ताकदीनं मतदान मतपेटीत जाईल आणि तेवीस तारखेला आमचे गायकवाड साहेबांना जे काही दोन लाख अडतीस हजाराचं जे काही लीड मिळालं होतं त्याच्यापेक्षा दीडपट दुप्पट लीडनं ही जागा नरेंद्रभाईजी मोदी यांना पंतप्रधान करण्यासाठी ह्या धाराशिव मतदारसंघातनं एक खासदार पाठवण्याचं कर्तव्य आम्ही सर्वजण अतिशय जोमानं, जोखमीनं आणि ताकदीनं करून दाखवू, एवढंच मी तुम्हाला सांगतो.
देशातील जनतेला पुन्हा एकदा नरेंद्र मोदी पंतप्रधान हवे आहेत, त्यामुळे या जिल्ह्यातून सुद्धा आपले उमेदवार मोठ्या लीडने निवडून येतील असा विश्वास भाजपचे सरचिटणीस आमदार सुजितसिंह ठाकूर यांनी व्यक्त केला.
खरं तर देशातल्या जनतेला पुन्हा एकदा नरेंद्र मोदी पंतप्रधान हवे आहेत आणि याही जिल्ह्यातून नरेंद्र मोदींना पंतप्रधान करणारा खासदार हवा आहे. आणि काही खरं तर महायुतीत शिवसेनेकडून, भारतीय जनता पार्टीकडून अनेक जण इच्छुक होते, मात्र कोणाला एकालाच उमेदवारी मिळत असते. त्यामुळे जे कोणी इच्छुक असतील, आज बरेच जण या ठिकाणी उमेदवारी अर्ज भरण्यासाठी उपस्थित आहेत. काही जण ही पुन्हा सगळे कामात येतील. आणि महायुतीच्या भाजपा शिवसेना युतीच्या कार्यकर्त्याचं वैशिष्ट्य आहे, एकदा निर्णय झाला की तो कामाला लागतो आणि याही मतदारसंघात सर्व युतीच्या का कार्यकर्ते कामाला लागतात.
रवींद्र गायकवाडबद्दल पर्टिक्युलर सांगा.
दरम्यान उमेदवारी अर्ज दाखल केल्यानंतर युतीचे उमेदवार ओमराजे निंबाळकर यांच्या प्रचारार्थ कार्यकर्ता मेळावा घेण्यात आला. बालाजी सुरवसे, Sanwad Marathi live, उस्मानाबाद. बुलडाणा जिल्ह्यातील सिंदखेड राजा तालुक्यातील एकशे चौदा गावांची खरीप हंगामी पैसेवारी पन्नास टक्केपेक्षा कमी असून तालुक्यातील दुष्काळाचे चित्र त्यामुळे स्पष्ट झाले आहे. दुष्काळ जाहीर झाला असतानाही पाणी टंचाईचा प्रस्ताव मात्र पंचायत समिती स्तरावर धुळखात पडून असल्याने नागरिकांना पाणी टंचाईच्या झळा बसत असल्याचे चित्र पाहायला मिळते. गेल्या आठवड्यात तालुक्यात पाच गावांना टँकरने पाणी पुरवठा सुरू होता. मात्र टँकरची मागणी होत असून विहीर अधिग्रहणे प्रस्ताव पंचायत समितीकडे धुळखात पडले आहेत. जनावरांसाठी चारा छावण्या सुरू करण्याचा प्रस्तावही पडून आहे. दुष्काळाची तीव्रता वाढते आहे. नव्वद टक्के तलावांनी तळ गाठला असून जनावरांना पिण्यासाठी पाणी मिळणे दुरापास्त झाले आहे. दहा गावात विहीर अधिग्रहण करून तहान भागवली जात आहे. पाच गावांना टँकरने पाणी पुरवठा सुरू आहे. किनगाव राजासारख्या गावात खडकपूर्णा धरणावरून टँकरने पाणी आणावे लागत आहे. Bureau report, Sanwad Marathi live, Buldhana. बातमीपत्रात वेळ झाली छोट्याशा विश्रांतीची. कुठेही जाऊ नका, पाहत राहा Sanwad Marathi live.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा raigad. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.
विश्रांतीनंतर बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात उर्वरित घडामोडी. दिवसभर उन्हाची तीव्रता असताना सायंकाळी पाच वाजण्याच्या सुमारास लातूर जिल्ह्यात सर्वत्र पावसाच्या हलक्या सरी बरसल्या. रेणापूर तालुक्यातील माटेगाव, रेणापूर आणि अहमदपूर तालुक्यातील काही भागात पावसाने मध्यम स्वरूपात हजेरी लावली. पाण्याची भीषण समस्या आणि वातावरणातील उष्णता सध्या वाढत असताना पावसाच्या आगमनाने वातावरणात थंडावा निर्माण झाला आहे. अचानक झालेल्या पावसाने काही प्रमाणात उन्हापासून दिलासा मिळाला असला तरी शेतमाल आणि जीवितहानीचे वृत्त आहे. सुनील कांबळे, Sanwad Marathi live, लातूर. हरडप ते हरडप फाटा या चार किलोमीटर अंतर रस्त्याची दयनीय अवस्था झाली असून त्यामुळे वाहनधारक आणि प्रवाशांना जीव मुठीत धरून प्रवास करावा लागतोय. या रस्त्यावर मोठ्या प्रमाणात वाहनांची रहदारी असल्याने रस्त्यात खड्डा की खड्ड्यात रस्ता अशी अवस्था झाली आहे. तीन महिन्यांपूर्वीच या रस्त्याने देवसरी येथे जात असलेल्या दोन प्रवाशांना खड्ड्यांमुळे आपला जीव गमवावा लागला आहे. तीन महिन्यांपूर्वीच या रस्त्याने देवसरी येथे जात असलेल्या दोन प्रवाशांना खड्ड्यांमुळे आपला जीव गमवावा लागला आहे. गावाच्या लगत भाऊराव पाटील सहकारी साखर कारखाना आहे. या रस्त्यावर उसाच्या गाड्या आणि मोठी वाहने चालतात. साखर कारखान्याला याचे काही सोयरसुतक नाही. रस्त्यावर एवढे मोठे खड्डे पडले आहेत की या रस्त्यावरून पायी चालणे सुद्धा अवघड झाले आहे.
Himanshu Ingole, Sanwad Marathi live, Nanded. Borli Panchathan ग्रामपंचायतीच्या निवडणुकीमध्ये शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेसच्या युतीने पंधरापैकी पंधरा जागा आणि सरपंच पदावर निर्विवाद वर्चस्व प्रस्थापित करीत एक हाती सत्ता स्थापन करण्यात यश मिळवले आहे. विद्यमान सरपंच गणेश पाटील, शब्बीर उंडरे यांना सरपंचपदाच्या लढतीमध्ये पराभव स्वीकारावा लागला. सरपंचपदासाठी माजी सरपंच निवास गाणेकर यांच्या पत्नी नम्रता गाणेकर यांनी विद्यमान सरपंच गणेश पाटील यांच्या पत्नी स्नेहल पाटील यांचा पराभव केला. श्रीकांत शेलार, Sanwad Marathi live, श्रीवर्धन. बातमीपत्रात वेळ झाली इथेच थांबण्याची. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात, तोपर्यंत नमस्कार.